नमस्कार. बरेचदा असं दिसून येतं की आपल्या आयुष्यात काही न संपणाऱ्या समस्या सुरू आहेत किंवा काही आजार असे आहेत जे आपण इलाज करूनही लवकर बरे होत नाहीये. अशा वेळेस मग आणि एक आपल्याला गोष्ट बघायची असते ती म्हणजे आपली चक्र संतुलित आहेत का? आपल्या शरीरात असलेली सात मुख्य चक्र आणि आपली पत्रिका ह्याची सुद्धा आपल्याला सांगड तशी घालता येते आणि आपण आपल्या पत्रिकेवरनं, आपल्या कुंडलीवरनं आपण सांगू शकतो की आपली कुठली चक्र बॅलन्स आहेत किंवा कुठली बॅलन्स नाही आहेत. बऱ्याचदा असं होतं की चक्र बॅलन्स नसल्यामुळे सुद्धा काही प्रॉब्लेम आपल्या आयुष्यात सातत्याने सुरू असतात. त्यापैकी एक सर्वात पहिलं चक्र म्हणजे मूलाधार चक्र. मूलाधार चक्राचं स्थान हे आपल्या पाठीचा मणका जिथे संपतो तिथे गुदद्वाराजवळ असतं. ह्या चक्राचा रंग लाल असतो आणि ह्या चक्राचं मुख्य काम म्हणजे आपल्या शरीरातल्या प्रोटेस्ट ग्रंथी, आपल्या शरीरातील मुख्य स्नायू, हाडे, माकड हाड ह्याच्यावरती ह्या मूलाधार चक्राचा अंमल असतो. हे मूलाधार चक्र जर बॅलन्स नसेल तर आपल्याला ह्या संदर्भात असलेले आजार होतात. आणि तसंच आपण जर हे चक्र बॅलन्स नसेल तर ही व्यक्ती अतिशय रागीट, कोणाचंही ऐकून न घेणारी. कधी कधी ह्या व्यक्तीचा राग एवढा असतो की त्यांना दिलेल्या आज्ञा, बॉसच्या आज्ञा सुद्धा पाळण्यात त्रास होतो. आणि बरेचदा असं होतं की ही व्यक्ती खूप चिडचिड करते, अगदी टोकाचे निर्णय घेते आणि रागाच्या भरात स्वतःच्या आयुष्याचं नुकसान करून घेते. आपल्याला स्वभावावरनं सुद्धा लक्षात येतं की हे काहीतरी वेगळं आहे. अशा वेळेस आपण जर त्यांचं मूलाधार चक्र बघितलं तर ते निश्चितच बॅलन्स नसल्यामुळेच हे प्रकार होत असतात. मूलाधार चक्राच्या वरती शनीचा अंमल असतो. हे चक्र जरी लाल असलं तरी बऱ्याचदा असं होतं की गैरसमज होऊ शकतो की या या चक्रावरती मंगळाचा प्रभाव आहे, पण मंगळाचा प्रभाव नसून ह्या चक्रावरती शनीचा प्रभाव आहे. जर आपल्या पत्रिकेतील शनी व्यवस्थित नसेल तर जनरली व्यक्तीला मूलाधार चक्रासंदर्भातच आजार किंवा त्या संदर्भातच प्रॉब्लेम दिसून येतात. आणि तसंच कुंडलीमध्ये ज्या ठिकाणी आपली मकर आणि कुंभरास आलेली आहे त्याच ठिकाणाबद्दल मूलाधार चक्राचे आपल्याला साईड इफेक्ट किंवा आपण असं म्हणू की ते मूलाधार चक्र अभाव असल्याने जे आपल्याला दुष्परिणाम बघायला मिळतात ते त्याच भावांसंदर्भात बघायला मिळतात.
आता आपण बघूया की मूलाधार चक्र जर बॅलेन्स करायचं असेल तर काय करायचं. नेहमीप्रमाणे मूलाधार चक्र बॅलेन्स करण्यासाठी पहिले तर आपण बघू आहाराचे नियम. आहार ह्यासाठी महत्त्वाचा आहे की तो आपण अगदी रोज घेत असतो. एखाद वेळेस आपण एखादी गोष्ट करायला विसरलो तरी आहार घेणं आपण कधीच विसरत नाही. त्यामुळे पहिल्यांदा तर आपण आहाराचे नियम बघू. लाल पदार्थ जसं की बीटरूट, स्ट्रॉबेरी किंवा लाल कोबी असतो, लाल रंगाची फळे ही आपण जास्तीत जास्त खाल्ल्याने आपल्याला मूलाधार चक्र बॅलन्स करता येतं. मूलाधार चक्र बॅलन्स करण्यासाठी शारीरिक हालचाल म्हणजे नाचणे, डान्स हा उत्तम प्रकार आहे. ह्याच्याने तुमचे मूलाधार चक्र बॅलन्स होते. हिरव्या गवतावर चालल्याने सुद्धा मूलाधार चक्र बॅलन्स व्हायला मदत होते. आपण शनीची उपासना केल्यावरती मूलाधार चक्र बॅलन्स व्हायला मदत होते. तुम्ही शनिवारचा उपवास करू शकता, शनीच्या देवळात जाऊ शकता, मारुतीच्या देवळात जाऊ शकता. ह्याने तुमचं मूलाधार चक्र बॅलन्स होईल. ब्लॅक टर्मलाइन म्हणजेच हकीक, रेड जॅस्पर, टायगर I असे क्रिस्टल वापरू शकता. हे क्रिस्टल तुम्ही जर वापरलेत तरी सुद्धा तुमचं मूलाधार चक्र बॅलन्स व्हायला मदत होईल. प्रकारे तुम्ही तुमचे मूलाधार चक्र बॅलन्स करा आणि निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.